Hello guys, welcome to my new vlog and first vlog. आता आम्ही पहिल्यांदा ब्लॉग बनवायला चाललो आहोत आणि आम्हाला आता गावाला आलो तर भरपूर कंटाळा आला. आम्ही लग्नासाठी गावाला आलो, पण आता काहीच काम नाही आहे. दुपार झाली आहे तर काहीच काम नाही आहे. तर आम्ही आता जात आहोत शेतावर. To be continue. चला चला लवकर चला चला. थोडा जोरात बोललीस तर मोबाईल मध्ये आवाज जाईल तुझा.
आज आम्ही आलो आहोत.
आणि हे तुम्ही बघू शकता, सूर्य मावळायला आला आहे, तरी पण आम्ही चाललोय.
काय पाहिजे आम्ही?
हो, नो टेन्शन. तर तुम्ही बघू शकता आणि किती डेंजर डेंजर रस्त्यातून चाललो.
आणि आम्ही
प्रत्येक शेताला अशी कुंपण बांधली आहे आणि आम्ही चालतोय, आम्ही कंटिन्युअसली चालतोय.
आणि
आम्हाला चालून चालून पाच मिनिटं झाले, तरी पण आम्हाला रस्ता काही मिळत नाहीये. सो गाईज, आता तुम्ही बघू शकता. सो गाईज, हे बघू शकता तुम्ही कसं घर आहे आणि हे काका सुद्धा इकडे गेले होते. सो तुम्ही बघू शकता. हाय गाईज, बघा ही कशी बोलते, एवढीशी मुलगी कशी बोलते, नाहीतर मग मी. सो गाईज, आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचलो. आम्ही कंटिन्युअसली दहा मिनिटं चालतोय, तरी आम्हाला काही रस्ता मिळत नाहीये. प्रत्येक शेताला कुंपण घातली आहे, मग आम्ही जायचं तरी कसं? तर आम्ही बघतोय, रस्ता शोधतोय आणि तुम्हाला पण दाखवतोय. सो आमचा ब्लॉग चालूच ठेवा, बघत राहा.
आणि गाईज आणि गाईज आणि गाईज आम्ही ना आमच्या आम्ही आमच्या आजीला बिलकुल बी सांगितलं नाहीये की आम्ही शेतावर चाललो, नाहीतर आम्हाला पाठवलंच नसतं.
आणि काय बघा हिची हिंदी बघा आणि मराठी बघा. हिंदीमध्ये भी बोलते. वा, कशी लँग्वेज आहे आजकालची मुलं बघा. ओ शे शेत जवळ आलाय, गेट आलाय शेतचा. बघूया आता आमचं शेत. मी तर लहान होती तेव्हा गेली होती, पण आता सात ते आठ वर्ष मी गेलीच नाहीये शेतावर, त्यामुळे आम्हाला काही एवढं माहिती नाहीये. तरी पण आलाय गेट. सो आम्ही पोचतोच, तुम्हालाही दाखवतोय आणि आम्ही तुम्हाला करवंद सुद्धा दाखवतोय. हे बघा, आम्हाला आता करवंद दिसले, तुम्ही बघू शकता.
आणि बाबांनी तुम्हाला काहीतरी आणलं तरी.
हे बघा. हो, आणि ही हर्षू आहे, ती करवंद तोडतीये.
हा, तिला करवंद खूप आवडतात. तर आता आम्ही चाललो आहोत जंगलातून शेतात. हा बघा रस्ता कसा आहे, थोडं वाकून वगैरे जावं लागतंय, पण आम्ही चाललोय, बघत राहा. आणि हा वल्लभ आहे, तो आम्हाला रस्ता दाखवतोय, कारण कारण आम्ही बरेच वर्ष गेलो नाही आहोत म्हणून. तर काहीच कंटिन्यू बघा कशी झाडं वगैरे आली आहेत. आणि ही आहे हर्षाली आणि ती पुढे नाचते येण्यासारखी, ती आहे कुंजली आणि तिच्या बाजूला रेशमी आणि आम्हाला गायडन्स देणारा वल्लभ. वल्लभ पे वल्लभ तेच बघ. हा हा आहे आमचा वल्लभ. सो गाईज, आम्ही अशा डेंजर रस्त्यातून चाललोय आणि ही आहे आमची मिताली. ती डरपोक आहे पण ती पाठून हळूहळू हळूहळू येते. सो आम्ही चाललोय, तुम्ही पण बघत राहा, एन्जॉय. आम्ही एन्जॉय करतोय, तुम्ही पण एन्जॉय करा. ही बघा आमची गुंजली नाचते कशी खुश होऊन. हे बघा तुम्ही करवंद बघू शकता आणि हे आहे करवंदाचं झाड. ही आहे आपली मिताली आणि आता ती निघाली आहे रिटर्न शेताकडे.
काय
तर गाईज, ही हर्षू काही ऐकत नाही. हर्षू चल बाळा, बस झालं, येताना काढू, रात्र होईल, चला. कंटिन्यू कंटिन्यू रेशमी कंटिन्यू, चालत राहा चालत राहा, जवळ आलोय, नाहीतर आपण मग हरवू. एकतर आपण कसे कसे आलोय, मोठ्यांना न सांगता आलेलो आहोत घरात. आणि गाईज तुम्ही बघू शकता, हे बघा किती करवंद आहेत. ओ my God, किती करवंद लागली आहेत. मग ही पिकले ना की खूपच मजा येणार आहे खरंच. तुम्ही बघू शकता आमच्या कोकणातलं काम. हे बघा या झाडाला सुद्धा किती करवंद लागली आहेत. आणि हे आमचं शेत आलेलं आहे. मी कसं ओळखलं सांगा लवकर. मी ओळखलं आमच्या या शेतावरच्या आंब्याच्या झाडावरून. आमच्या शेतात माझ्या पप्पांनी लहान असताना आंब्याचं झाड लावलं होतं आणि तेवढंच काय ते माझ्या लक्षात होतं. सो गाईज, आता तुम्ही बघू शकता हे झाड जवळून किती मोठं आहे, किती जाड आहे, बघू शकता. आणि आता आम्ही थोड्याच वेळात शेतात जाऊ.
आणि काही तुम्ही मला सांगा की आमच्या गालावर हळद कुठली लागले. आज आमच्या गावात हळद होती म्हणून आम्ही आमच्या गालावर हळद लागली.
ओके गाईज, चला तर कंटिन्यू करा. हॅलो गाईज, बघू शकता तुम्ही शेत इथे बाजूलाच असून आम्ही जाऊ शकत नाही कारण कुंपण शेताला पूर्ण लावलंय. सो गाईज बघत राहा, कंटिन्यू करत राहा, आम्ही तुम्हाला दाखवत राहू आमचं शेत कसं आहे आणि आमचं शेताचा ब्लॉग कसा वाटले तेही तुम्ही आम्हाला सांगा, आमच्यासोबत शेअर करा आणि कंटिन्यू करायला विसरू नका.
आणि काही आता आम्ही खूप खतऱ्यावर आहोत. डोंगरावरून जातो. हे बघा.
खरं तर मला अजिबात ब्लॉग करता येत नाही, पण आमची ही गुंजली आहे ना, तिला मस्तपैकी ब्लॉग वगैरे बनवता येतात. सो आता आम्ही गेट खोलतो, तोपर्यंत जरा वेट. ओके. सो गाईज, एवढ्या मेहनतीनंतर आम्ही आमच्या शेतावर शेवटी पोहोचलोच. पण आता तुम्ही कंटिन्यू करा, कंटिन्यू करत राहा, बघत राहा आणि मी तुम्हाला दाखवते चाफ्याचं झाड जे की मला समोर दिसतंय. समोर माझ्या एकदम समोर चाफ्याचं झाड आहे, त्याला व्हाईट कलरचे चाफे लागले आणि आता तुम्ही बघू शकता, हे बघा चाफ्याची फुलं आहेत, किती गोंडस दिसतात. सो गाईज, आता आम्ही चाललोय तिकडे, आम्हाला लोक दिसत आहेत थोडीशी काम करताना, म्हणजे आमच्या शेतात आम्ही जे धंदा कामासाठी ठेवले आहेत ते काम करतात आणि आम्ही आता तेच तिकडे भेटायला चाललोय त्यांना. आणि हा बघू शकता तुम्ही आमचा वल्लभ कसा बसलाय आणि ह्या दोघी बघा कशा तोडतायत, बघा झाडांशी कशी खेळतायत. आणि हा आमचा वल्लभ आहे,
काय माझ्या पाया.
हा बसला होता पण हा आता उठलाय. ओके, सो गाईज कंटिन्यू करा, आम्ही सुद्धा कंटिन्यू करतो. आम्ही आता चाललोय खाली त्या लोकांना भेटायला आणि त्यांच्याशी थोडंसं बोलू, तुम्हाला भेटू आणि नंतर आम्ही निघू घर घरी जाण्यासाठी. बोलूच आपण पुढे. चला बाय गाईज.
काही तिथे आता चाफ्याची फुलं दिसलीच आहेत, तर थोडा आपण फोटोशूट पण करूया. पण करता येईल काय मला कळत नाही, कारण इथे आता
ते फोटोशूट वगैरे करायला दुसरा मोबाईल आपण आणला नाहीये, कारण त्या फोनला चार्जिंग नव्हती. ओके, सो आपण फोटोशूटसाठी उद्या येऊ. उद्या सुद्धा आपण मुंबईमध्ये जाणार नाही आहोत, परवा जाणार आहोत. सो आज आपण इथेच आहोत. सो आपण कंटिन्यू करू. चला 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 लवकर पुढे पुढे. आणि गाईस तुम्ही बघू शकता हे कशी गाणी बोलत बोलत येतात. हो, कोळीविंड शेत बघा. आणि हा वल्लभ बघा कसा स्लो स्लो येतोय, बघा काहीतरी तोडतोय तो. हो गाईस, हे बघू शकता ही झाडं आहेत छोटी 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 छोटी, जी शेती केली आहे, अर्धी कापणी सुद्धा झाली आहे, सगळं झालंय. आता आपण बघणार आहोत या उरलेल्या झाडांच्या, म्हणजे चवळीचे झाड आहेत, चवळीचे हे जे आहे ते चवळीचे आहेत. सो तुम्ही बघू शकता बियाणं आणि ही फुलं किती मस्त मस्त आली आहेत, बघू शकता.
आणि काही मला बघा काय मिळालंय.
आणि गाईस हे बघा गुंजलीला काय मिळालंय,
मला हे काय आहे ते मला पण नाही माहिती.
या चवळीचं बियाणं आहे.
खोलून बघ. अरे सुकलेली चवळी आहे तिथं, ह्याचं काय करणार गुंजली? चला आता आपण इथेच थोडं कंटिन्यू करूया.
आपण घरी जाऊया.
हा घरी जाऊया लवकर. सो आता तुम्ही बघू शकता हे असं आहे सगळं अवतार शेताचा आणि हे आंब्याचं झाड नाही, जांभळाचं झाड आहे.
हे जाते का बघा रे खाली.
आणि सो नाही, जांभळाचा सीझन नाहीये. सो हे बघा आपण थोडीशी गोळा केलेले आहे.
हे बघा थोडीशी
आणि हा आमचा वल्लभ आहे, त्याने बघा काय गोळा केलं, काय करणार आहे काय माहिती, त्याचं त्यालाच माहिती. बघा कसा वाजवतोय, चिक चिक चिक.
माझं असं मन करतंय की या फुलांवरच झोपावं, पण आपण तसं नाही करणार. मी ह्याच्यातलं फक्त एकच फुल घेणार.
सो गाईज चला आता ओ घेतला का वास, कसा होता वास आम्हाला नक्की कळवा.
तुम्ही पण का-
तर आपण आपला ब्लॉग इथेच संपतो. तर
आणि काय ही एवढी चांगली फुलं बघून मला असं वाटतंय की या फुलांमध्येच असं झोपावं, पण आपण असं नाही करणार.
फुलांवर कोणी झोपतं का मंद?
पण आपण इकडे
अजिबात वास नसणार आहे तरी इथं दाखवू शकतेस. दाखव फुल, दाखव कसे फुल बघा किती सुंदर दिसतंय, बघितलं?
तुम्ही
हो, वास तर येणार नाहीये कारण तुम्ही व्हिडिओ बघताय आणि ही मंद बघते. चला तर मग आता आपण आपला ब्लॉग इथेच समाप्त करतोय. आपला ब्लॉग इथेच संपतोय. So guys bye bye.
Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
Guys मला आमची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कळवा. अजिबात लेट करू नका, लवकर लवकर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. आणि हे बघा गुंजरी तुटलेली चप्पल कशी रिपेअर करते बघा बघा, हा बघा तिच्याकडे बघा.
अरे नाही, पण पायात काटा गेलाय.
ओके, पायात काटा गेला, आपण घरी जाऊन बघूया, आता लेट होतंय. चला गाईज.